नमस्कार मंडळी, जय शिवराय. आपण आहोत काळाघोड्याच्या जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये. KALANTAR strokes becomes memories या थीमवर आधारित चित्रकार निशिकांत पलांडे यांचं चित्रप्रदर्शन या ठिकाणी भरलेलं आहे आणि आपण निशिकांतजींशी बोलणार आहोत आणि त्यांचा चित्रप्रवास देखील बघणार आहोत. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत निशिकांतजी. निशिकांतजी, आपलं स्वागत आहे मुलाखतीत.
नमस्कार, मी निशिकांत पलांडे. तर माझा हा जहांगीरमध्ये पहिला शो आहे. तर माझ्या शोचं नाव आहे KALANTAR. ॲक्च्युली KALANTAR आणि कालांतर असं मिनिंग, ड्युएल मिनिंग मी ठेवलेलं आहे. तर KALANTAR हा ॲक्च्युली माझा जर्नी दाखवतो. जिथे जिथे मी फिरलो आहे, जिथे जिथे मी ऑन the spot काम केले, ते सगळा इथं मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तो माझा सफर इथं आपल्यासमोर मी दाखवत आहे. तर आपण पाहू शकता माझा हा शो.
नक्कीच खूप या चित्रप्रदर्शन बघताना छान अनुभूती मिळणार आहे, एक स्पिरिच्युअल एक्सपिरियन्स मिळणार आहे. निशिकांतजी, आपण KALANTAR आणि कालांतर असं द्वयार्थी थीम ठेवलेली आहे आणि आपण पहिलं चित्र हे गणपती बाप्पांचं ठेवलेलं आहे, काय सांगाल?
नक्की. मी प्रत्येक माझ्या एक्झिबिशनची सुरुवात गणेशाने करतो. मला माहिती आहे की श्री गणेशा झाल्याशिवाय आर्टिस्टला पुढे जाता येत नाही. तर माझा हा हा प्रत्येक वेळेस माझा श्री गणेशा पहिल्यांदा सोल्ड आउट होत असतो आणि ते एक सुरुवात असते माझ्या एक इन्स्पिरेशनचा. तो हा गणपती आप पाहू शकता, मी चारकोलमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा पण तुम्ही पेंटिंग पाहताय, हा मी रशियाला गेलो होतो. तर तिथला बॅक वॉटर इथं माझं हॉटेल होतं आणि इथून जाऊन हा रोड इथं आम्ही पेंटिंग इथं माझे आर्टिस्ट तुम्ही थोडंसं पाहू शकता. खूप असा सुंदर असा सीन होता. तो मी प्लेन एअर इथं बसून तो मी सीन ड्रॉ करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
छान.
तर ह्या ठिकाणी मला इन्व्हाइट केलं गेलं होतं रशियाला स्पेशल गेस्ट आर्टिस्ट म्हणून, तिथं आम्ही प्लेन एअर केलेलं आहे.
रशियातला कुठला भाग आहे हा?
हा रशियामधला कोलोमोना म्हणून एक गाव आहे, तिथली सिटी आहे, तिथला हा माझा पार्ट आहे, तो केलेला आहे.
छान.
तसंच पुढे तुम्ही पाहत असाल तर हा पार्ट आहे जोधपूरचा. ती जोधपूरच्या एकदम छोट्या सिटीचा आहे. इव्हिनिंग लाईट, सनलाईट जो आहे तो मी कॅप्चर करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. तसंच पुढचं हा जो स्पॉट आहे हा मॉस्कोचा आहे. तो मी रशियाला गेल्यानंतर मी अराउंड थर्टी डेज मॉस रशियाला होतो, तो वेगवेगळ्या सिटी. तर ते मी मॉस्कोला गेल्यानंतर जे सिटी आहे तर त्यामधला हा पार्ट्स मी काढलेला आहे. रशियाला गेल्यानंतर जो मॉस्को सिटी आहे तिथला हा मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकदम सुंदर असा सीन आहे आणि मस्त लाईट त्याच्यावर पडलेला आपल्याला पाहावयास भेटतं. तसंच हा इंडियातला जो एकदम इम्पॉर्टंट पार्ट आहे, जो एलोरा केव्स आहे, तो मी कॅप्चर करण्याचा इथं प्रयत्न आपण पाहू शकता. थोडासा पावसाचा सीन तिथं म्हणजे आपल्याला थोडा इव्हिनिंगचा सीन दिसतोय, तो आपल्याला मी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच हा जो सीन आहे हा पण रशियामधला आहे. सेंट पीटरबर्ग ते आर्टिस्टिक सिटी आहे ती, तिथं मी हा कॅप्चर करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पुढची सिटी मी फिरत असतो, तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे हा आहे नेपाळचा काठमांडू मधला हा परिसर आहे. आणि जी इव्हिनिंग जाता जाता आमचं सगळं आरो आवरलं होतं, तो सुंदर असा लाईट पडत होता, मग मी तो कॅप्चर एकदम इमिजिएटली कॅप्चर करण्याचा इथं प्रयत्न केला. आणि हा जो कॅप्चर आहे तो मी वॉटर कलर ऑलमोस्ट माझे सगळे आता मी दाखवले सगळे पेंटिंग वॉटर कलर्समध्ये मी केलेले आहेत. तसंच हा हा पण जो सीन आहे माझा रशियाचा आहे. मी हॉटेलच्या गॅलरीमधून हा जो सीन आहे तो मी पेंट केला होता. त्यावेळेस मी माझ्या लाईफमधला जो ॲक्च्युअल स्नोफॉल म्हणता येईल, हेवी स्नोफॉल, मी आधी छोटे छोटे पाहिले होते, पण ॲक्च्युली जो ह्यूज स्नोफॉल आहे तिथं मला पाहिलेला अनुभवलेला आहे.
अनुभवलेला आहे.
आणि एक सुंदर एक्सपिरियन्स आपल्याला पाहावयास भेटतो. तिथं चालणारे लोक असतील, तिथं फिरणारे, तर एक ब्युटिफुल सीन आपल्याला पाहायला मिळतो.
निशिकांतजींनी काल्पनिक चित्र काढण्यापेक्षा ते स्वतः जिथे गेलेले आहेत, ज्या शहरामध्ये, ज्या देशामध्ये, आणि जो माहोल त्यांनी अनुभवलेला आहे तो रंगस्वरूपामध्ये कॅनव्हासवरती त्यांनी रेखाटलेला आहे. निशिकांतजी, ह्या चित्राबद्दल काय?
ह्या चित्रामधले स्पेशल असं की हे आहे आपल्या गांधीजींचं गाव, जिथं त्यांचं जन्मस्थळ ते पोरबंदर. तर माणिक चौकाच्या पाठीमागचं बाजू आहे. तो हलकासा परत मला जो आवडतो इव्हिनिंग लाईट्स, तो मी इथं परत कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतो. खूप ओल्ड सिटी आहे आणि खूप सुंदर स्पॉट पेंटिंगसाठी तिथं आपल्याला पाहावयास भेटतं.
आता मंडळी, इथून पुढचा प्रवास चारकोल पेंटिंगचा आहे. चला तर मग बघूया.
तर मला अचानक असं वा जाणवलं की आपण कलरमध्ये तेवढी स्ट्रेंथ दाखवू शकतो का नाही आपण ब्लॅक अँड व्हाईटमध्ये पण तोच एक फील का नाही देऊ शकत. तर मी ट्राय केला की मी जो ब्लॅक अँड व्हाईटमध्ये जो रॉनेस आहे, जो तिथला टेक्चर्स आहे, ते मी दाखवण्याचा प्रयत्न इथं केला आहे. ही आहे जोधपूर सॉरी जैसलमेर सिटी, जो पट्टा हवेलीच्या पाठीमागचा हा सीन आहे. तो ब्युटिफुल असा एक सनलाईट एका वॉलवर पडलेला मला एकदम छान वाटला, मग मी तो तिथं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. तसंच बऱ्याच लोकांनी वाराणसी हा कलरमध्येच पाहिलेला आहे.
हो, अनेकदा.
तर तुम्हाला पहिल्यांदा म्हणजे केलेच असेल बऱ्याच लोकांनी, पण मी खास ह्याला ब्लॅक अँड व्हाईट सिरीज केलेली आहे. तर ह्याचा जो अर्थ आहे, हा जो पेंटिंग आहे तो स्टार्टिंग होता आपल्या जीवनाचा. म्हणजे तुम्ही घाट गेले की एक असे खूप मोठे घाट आहेत. हा हा घाट आहे दशाश्वमेध घाट, तिथून स्टार्ट होतो. आपण आता पुढच्या पेंटिंगवर येऊया बघता बघता हळूहळू.
हो,
आणि शेवट शेवट होतो मणिकर्णिका घाटापाशी. म्हणजे आपल्या जीवनाचा सुरुवात आणि अंत त्या घाटावर दिसतो आपल्याला.
म्हणजे ही ही पेंटिंगची जोडगोळीच आहे.
हा हा की एक सु ह्या घाटावर सगळे सेलिब्रेशन करतायत, प्रे करतायत, एन्जॉय करतायत, आणि इकडे येऊन इथं अनुभवतो सगळे रडतायत, त्यांचे नातेवाईक वारलेले आहेत, ते जातायत, हे करतात. म्हणजे आपला जीवनचा असा आरंभ आणि अंत आपल्याला त्या घाटावर दिसतो. अशा पद्धतीने मी भरपूर पूर्ण इंडिया.